Eknath Pawar तुम आगे बढ़ो.
सावरगाव नगरीमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे आमचे नेते आदरणीय रोहिदासजी चव्हाण साहेब, काँग्रेस कमिटी लोह्याचे अध्यक्ष माझे बंधू शरददादा पवार, शेटकर साहेब, पंचशील दादा कांबळे, बाजीरावजी भालेराव, आमचे दत्ताभाऊ शेट्टी, सतीशजी आनेराव, आमचे सचिनजी पेटकर, आपल्या सरपंच अनुसयाताई, व्यासपीठावर आमचे दाजी गुलाबरावजी, आमचे विक्रमजी कदम, गौरवजी कोटगिरे, अकबरभाई, बाबासाहेब बाबर, भीमराव पाटील शिंदे, बंडू पाटील पवार आणि व्यासपीठावरील आमचे मित्र सुरेश पाटील हिलाल, त्याचबरोबर माझे मित्र रवी शिंदे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि उपस्थित कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी सावरगाव नगरीमध्ये येत असताना मला असं वाटलं मी वीस तारखेच्या निवडणुकीचं मतदान मागायला नाही तर तेवीस तारखेचा विजय या ठिकाणी साजरा करायला आलोय की काय, अशा पद्धतीचं चित्र सावरगावकरांनी दिलं. मी सावरगाव मधल्या माझ्या या सगळ्या मतदार बंधू भगिनीचं, माझ्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला एकच शब्द देतो, लक्षात ठेवा, हा रस्ता माझ्या गावाला जातोय, मी तुमच्या गावचा आहे. ज्या दिवशी तेवीस तारखेचा विजय आपण या ठिकाणी संपादित करू, मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या गावानं जाता जाता सावरगाव नगरीतल्या इथल्या शिव मंदिरामध्ये महादेव मंदिराचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या रामतीर्थच्या गावाला जाईल आणि या पुढच्या काळामध्ये सावरगाव नगरीतल्या माझ्या बंधू भगिनींना एकनाथ पवारांची वाट कधी बघावं लागणार नाही, कारण रोज Eknath Pawar या गावातून जाणार आहे, लक्षात ठेवा. खरं तर मी माझ्या इथल्या तरुण मित्रांचं अभिनंदन करतो. आमचा राहुल रोहित असेल, रामदास असेल, त्याच्या सगळ्या टीमचं आल्यानंतर मलाही वाटत होते की माझ्या अंगामध्ये जोश संचारलाय की काय. मित्र, एक लक्षात ठेवा, हा जोश, ही ताकद आपल्याला वीस तारखेला मतदानावरचे बूथ या गावागावाचे आपल्याला जिंकायचे यासाठी शिल्लक ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. कारण आपली लढाई एका लबाडाच्या विरोधामध्ये आहे. आपली लढाई या मतदारसंघाचं वाटोळ करणाऱ्या व्यक्तीशी आहे, लक्षात ठेवा. ज्यांनी वीस वर्षापूर्वीपासून जो म्हणतोय, मला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये इथल्या लोकांनी मोठं केलं, मला दोन वेळा आमदार केलं, मला एकदा खासदार केलं. अरे बाबा, या लोकांनी तुला एवढं प्रचंड प्रेम दिलं, पण आजही माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या रस्त्याचं चित्र बघितलं ते एकाही तांड्याला रस्ता नाही चित्र आहे, एकाही वाड्यावर रस्ता नाही चित्र आहे, लक्षात ठेवा. शेजारचा मुखेडचा मतदारसंघ आपल्या डोळ्यासमोर ठेवा, तिथला आमदार तांड्यावर वाड्यावर रस्ते करू शकतोय, तर मग इथला आमदार आणि खासदार काय झोपा काढतोय का, माझा प्रश्न आहे. म्हणून आणि बरोबर तुम्हाला विनंती करणार आहे, ज्याने आपल्या वाड्या आणि वाड्या तांड्याची वस्तीची वाट लावली त्या माणसाला मतदान करायचंय का, माझ्यासमोर आपल्या सगळ्यांना प्रश्न आहे, लक्षात ठेवा. मी ते गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये फिरतोय, माझ्याबद्दल बोलत असताना हे मंडळी एकच गोष्ट म्हणतायत, पाच वर्ष आलो म्हणतायत, पुण्यावर आलो म्हणतायत, पुण्याचं पार्सल आहे म्हणतायत. अरे पुण्याचं पार्सल नाही, लक्षात ठेवा, तुमचं पार्सल या ठिकाणी कुठं पाठवायचं त्याचा हिशोब या मतदारसंघातल्या लोकांनी केलेला आहे. कुणाचं पार्सल सगळ्यांच्या हिशोबाला माहित आहे.
अनेक जण मला म्हणतात हा पुण्याचा पार्सल आहे, पुण्याचा पार्सल आहे. अरे माझे माय इथं राहते, माझे बाप इथं राहत आहेत, लक्षात ठेवा. माझं घर या ठिकाणी आहे, मी या माईभूमीमध्ये जन्माला आलोय. तर इथल्या नेत्यांनी जर या मतदारसंघाचं नीट केलं असतं तर मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो, लक्षात ठेवा. मी आज अभिमानानं सांगेल की माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती एवढी वाईट होती, त्या घरामध्ये अर्धी भाकरी खायला मिळत नव्हती, अशा कुटुंबामध्ये जन्मलो हे मला सांगायला लाज वाटत नाही, लक्षात ठेवा. मित्र, इथे चित्र बघितलं, मी या मतदारसंघाचं चित्र एवढ्यासाठी या मतदारसंघामध्ये आलोय, माझ्या कर्मभूमीमध्ये जन्मभूमीसाठी द्यायचं आणि जन्मभूमीच्या विकासासाठी शेवटपर्यंत काम करायचं हा निर्णय मी गेल्या पाच वर्षापूर्वी घेतलाय आणि हा निर्णय घेऊन या मतदारसंघामधल्या गावावस्त्यावर, वाड्यावर, तांड्यावर फिरतोय आणि मला या तालुक्याचं चित्र बदलायचं, लक्षात ठेवा. गेल्या पंचवीस वर्षाचा जर या मतदारसंघाचा इतिहास बघितला, आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत. रोहिदास चव्हाण साहेबांच्या काळामध्ये लिंबोटीच्या धरणाला जवळपास तीनशे कोटीचा निधी मिळाला आणि आज लबाड मंडळी म्हणतायत की लिंबोटी धरणाचं काम मी केलं. एका बाजूला या मतदारसंघाच्या एका बाजूला मन्यारची नदी आहे, लिंबोटीचं धरण आहे, लक्षात ठेवा. दुसऱ्या बाजूला या मतदारसंघाच्या गोदावरी नदी आहे, विष्णुपूरचं धरण आहे. दोन नद्याच्या मध्ये, दोन धरणाच्या मध्ये असलेला माझा मतदारसंघ आजही पाण्यापासून वंचित ठेवण्याचा महापाप इथल्या सगळ्या मतदार नेत्यांनी ठेवलं, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची लढाई लक्षात ठेवा. मी आज अभिवचन तुम्हाला सगळ्यांना देतो, या लिंबोटी धरणातलं पाणी सावरगाव सरकारच्या माध्यमातून किंवा धोरण प्रकल्पाच्या माध्यमातून इथल्या आजूबाजूच्या गावाला घेऊन हा भाग हरित क्रांतीचा असेल, या भागामध्ये सिंचनाची सुविधा निर्माण करून इथल्या शेतकऱ्यांना ताकद देण्याचं काम शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी शंभर टक्के मी तुम्हाला शब्द देतो. म्हणून एक लक्षात ठेवा, मतदारसंघाचं चित्र बघितलं, आज गरीबाच्या लेकरांना शिकण्यासाठी चांगल्या शाळा नाहीत, शाळा शिकल्या तर त्या पोरांना रोजगार नाही, लक्षात ठेवा. एक किलो कदंबाचा कारखाना या ठिकाणी होता, आदरणीय चव्हाण साहेब त्या मतदार त्या कारखान्याचे त्या कारखान्याचे अध्यक्ष होते. परिस्थिती शेटकर साहेबांना माहित आहे. शेटकर साहेब ते झाल्याच्या नंतरच्या काळामध्ये तो कारखाना सरकार बदललं, विलासराव देशमुखांनी रोहिदास चव्हाणांना लगेचच्या लगेच पदावरून काढलं आणि एका लबाड माणसाच्या हातामध्ये तो कारखाना दिला. चित्र काय केलं त्या कारखान्याचं, तो कारखान्यावर बँकेचं कर्ज काढलं आणि कवडी मोल भावाने तो कारखाना विकला, त्याच्यामध्ये कमिशन काढलं. अशा कमिशन खोर दारोडकर माणसाला आपला निवडून द्यायचा का आपला प्रश्न लक्षात ठेवा. एका बाजूला बेरोजगारी एवढी वाढलेली आहे मतदारसंघामध्ये आणि गावागावामध्ये मी जेव्हा चित्र बघतो, पन्नास लोक, शंभर लोक, पस्तीसशे चाळीसशे माझ्या तरुणांचं लग्नापासून वंचित आहे. ते चित्र आहे लक्षात ठेवा, भयान चित्र या मतदारसंघामध्ये ज्या माणसाने केलं त्या माणसाला धडा शिकवण्याची लढाई लक्षात ठेवा. ही लढाई काही या मतदारसंघामध्ये मला आमदार करण्यासाठी नाही, ते इथे या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाचा विकास झाला पाहिजे, माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरच्या लोकांना रस्ते झाले पाहिजे, शाळा चांगल्या झाल्या पाहिजे, माझ्या बेरोजगार तरुणांना हाताला काम मिळालं पाहिजे, याच्यासाठी लढाई लक्षात ठेवा. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या मतदारसंघामध्ये माझ्या समोर लढणारा उमेदवार अत्यंत लबाड आहे, लक्षात ठेवा. वेगवेगळ्या खेळ्या करणं, गावागावात भांडणं लावणं, भावाभावामध्ये भांडणं लावणं, जाती जातीमध्ये भांडणं लावणं आणि आपली पोळी भाजून घेण्याचं काम इथल्या या लबाड माणसाने केलेलं आहे. मी तुम्हाला आज गोपस्फोट करतो, त्याच्याबरोबर जी माणसं फिरतायत साहेब, त्याच्याबरोबर जी माणसं फिरतायत ती माणसं सुद्धा त्यांना वैतागलेली आहेत. नांदेडला त्यांनी त्यांचा हिसका दाखवला, यावेळेस शंभर टक्के त्यांचं कंबरडं मोडणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्या गोरीत फिरणारी माणसं, सोबत फिरणारे साहेब, ते खोटे शेटकर साहेब खोटे अफवा करतायत. शेटकर साहेब गेले का, हे गेले का, ते गेले का, याच्या दाबामध्ये अरे कोणी कुणाच्या दाबूमध्ये जाणार नाही, लक्षात ठेवा. शिवसेना ही अबाधित आहे, शिवसेना ही अभेद्य आहे, लक्षात ठेवा. ज्याच्या पायाची माती घसरलेली आहे, पायाखालची वाळू ज्यांच्यावर पसरलेली आहे, त्यांनी अफवा पसरवण्याचं काम करतायत. आणि अफवा पसरवण्याची पटाईत माणसं आहेत. मागच्याही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुक्तेश्वर भाऊच्या मुलीचं लग्न जमवलं, अशा पद्धतीने अफवा केली, निवडणूक जिंकली. याही निवडणुकीमध्ये अफवा पसरवण्याचं काम करू शकतात, कारण दुसरा एक Eknath Pawar यांनी उभा केला आहे. माझी बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला विनंती आहे, अशा लबा आणि या लढायला मतदारसंघामध्ये आलोय, या मतदारसंघाचं चित्र बदलायला या मतदारसंघामध्ये आलोय, इथल्या माझ्या गरीबाच्या मुलांना आधार देण्यासाठी आलोय, माझ्या इथल्या शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी आलोय. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा जो काय बंद पडलेला कारखाना आहे, मी शंभर केएलपीचा कारखाना या तालुक्यामध्ये शंभर टक्के उभारेल आणि या तालुक्याच्या बेरोजगार लोकांना हाताला काम देण्याचं काम करेल. पासूनचा प्रक्रिया कोणता असेल, कापसापासूनची जिनिंग असेल, लक्षात ठेवा, हळदीपासूनचा संशोधन कर प्रक्रिया कोणतो प्रक्रिया उद्योग असेल. आणि या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये वर्षाला दोन हजार म्हणजे पाच वर्षाच्या काळामध्ये दहा हजार तरुणांना रोजगार देण्याचं काम आपल्या सगळ्याच्या आशीर्वादाने करणार आहे. माझी बंधू आणि भगिनी, दुसरी तुम्हाला विनंती आहे, हे मुख्य आमदार आहेत, आमदार रोहिदास चव्हाण साहेब या ठिकाणी आहे. साहेब, आपल्याला कल्पना असेल, भाई केशवराव धोंडगे जेव्हा विधानसभेमध्ये भाषण करत होते तेव्हा टीव्ही नव्हता, मोबाईल नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं, परंतु भाई केशवराव धोंडग्याचं नाव देशभरामध्ये गाजायचं की विधानसभेमध्ये तडफदार भाषण करणारा या मनाचा ठाण्यावर भाई केशवराव धोंडगे होते. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, भाई केशवराव धोंडगेच्या नंतरच्या काळामध्ये विधानसभेमध्ये जे आपल्या लोकांचे प्रश्न मांडणं असेल, इथल्या धरणाचे, सिंचनाचे, पाण्याचे, शिक्षणाचे प्रश्न, इथल्या बेरोजगाराचे प्रश्न, वंचिताचे प्रश्न मांडण्याची ताकद शिवसेनेच्या एकनाथ पवारांच्या मध्ये आहे, लक्षात ठेवा. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, वीस तारखेपर्यंत जागा राहा. आणि लबाड माणसं आहेत, वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम करतील, काहीतरी सांगायचा प्रयत्न करतील. ज्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये एक भगवं वादळ तयार झाले, ज्या ज्या गावामध्ये मी जातोय हजारो तरुण रस्त्यावर येत आहेत, माझं स्वागत करतायत. हे स्वागत माझं नाही, आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने सर्वसामान्य शेतकऱ्याला दोन लाखापर्यंत कर्जमाफी दिली, अशा उद्धव साहेबांचा मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे म्हणून माझं स्वागत होतंय. माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, सावरगाव आणि सावरगावच्या परिसरामध्ये वाड्या वस्त्या तांड्यावरच्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींना विनंती आहे, हे मंडळी जातीपातीचं राजकारण करायला येतील.
ते एकच सांगायचा प्रति हा ओबीसी आहे, मराठा आहे, हा या जातीचा आहे, तो त्या जातीचा आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीचं राजकारण केलं नाही आणि करणार नाही. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, सगळ्या वाड्या वस्त्या, हुलेवाडी असेल, इथले सगळ्या वाड्या असतील, कोस्टवाडी असतील, इथले आजूबाजूचे सगळे तंडे असतील, सावरगावच्या परिसराचा विकास करण्याची जबाबदारी ही आज माझ्या बरोबर आहे, लक्षात ठेवा. मी आज ताकदीने सांगतो, जी जी मंडळी माझ्यावर टीका करायला आली त्यांनी एक गोष्ट सांगितली की पुण्याचं पार्सल मी तुम्हाला आज सांगतो, लिहून ठेवा रोहित दादा, कुणाचं पार्सल चिखलीला पाठवायचं, कुणाचं कळक्याला पाठवायचं, कुणाचं इथून लोह्याच्या पलीकडच्या गावाला पाठवायचं की अजून कुठं पाठवायचा हिशेब आपण करू आणि या मतदारसंघाला नवी दिशा देण्याचं काम तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने करेल. माझी तुम्हाला विनंती आहे, धनुष आपल्याला माझं मतपत्तीवर माझं नाव एक नंबरला आहे. निशाणी काय माहित आहे का? जोरात एकदा बोला. मशालीच्या चिन्हाशिवाय दुसरीकडे नजर सुद्धा फिरू देऊ नका. एवढं मशालीचं बटन दाबा, खाली एकही बोट कुणाचं या मतदारसंघामधला जाणार नाही आणि या मतदारसंघाला नवी दिशा देण्याचं काम आपल्या सगळ्यांनी करावं, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, लक्षात ठेवा, मी इथून कंधारला चाललोय, कंधारहून पुन्हा लोह्याला आलोय आणि लोह्याहून पुन्हा सावरगावला जेवायला येणार आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, स्टेज मागं सुद्धा कोणी येऊ नका, जशाला तशी सभा.